बातमी अपघातासंदर्भात सोलापुरात स्कूल बसमधून पडून शाळकरी मुलाचा मृत्यू झालाय. शाळा प्रशासनावर कठोर कारवाईची नातेवाईकांनी मागणी केली आहे. डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं या विद्यार्थ्याचा मुलाचा मृत्यू झालाय. संत गाडगेबाबा आश्रमशाळा कवठे या शाळेचा विद्यार्थी होता. अलोरा तिपन्ना राठोड असं मृत्यू पावलेल्या मुलाचं नाव आहे. तर बसमधून खाली पडून स्कूल बसमधून खाली पडून या शाळकरी मुलाचा मृत्यू झालाय. यानंतर मात्र या शाळकरी मुलाचे नातेवाईक हे प्रचंड आक्रमक झालेत.
आज शाळेहून येताना जो काही ॲक्सिडेंटचा हा प्रकार झालेला आहे, त्यातून शाळेतले कोणीही दखल घेण्यासाठी कोणीही आले नाहीत किंवा जाब विचारण्यासाठी कोणी आलेले नाहीत. शाळा प्रशासनाने येऊन दखल घ्यावी. अ, अकरा वाजेच्या सुमाराची घटना घडलेली आहे. अद्याप कोणीही येऊन काहीच विचारपूस केलेली नाही आहे.
अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी रवी ढोबळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. नेमका काय प्रकार घडला?
जगदीशजी, निश्चितच अत्यंत दुर्दैवी आणि धक्कादायक घटना सोलापुरातील कवठे या ठिकाणी घडलेली आहे. शाळेच्या स्कूल मधून तेरा वर्षीय विद्यार्थ्याचा जो आहे तो शाळेच्या बसच्या चाकाखाली चिरडून अक्षरशः मृत्यू झालेला आहे.
हम्म
यामुळे नातेवाईक आक्रोश पाहायला मिळाला. शाळा शाळेच्या ज्या बसला आहे ते दरवाजा नव्हता आणि क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थी या स्कूलमध्ये बस बसवले गेले, त्यामुळे कुठेतरी हा मुद्दा
जी
असा नातेवाईकचा आरोप आहे. जगदीश.
ठीक आहे, धन्यवाद रवी दिलेल्या माहितीबद्दल.